New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
घेणार नाही, घेणार नाही, प्रीपेड मीटर घेणार नाही, प्रीपेड मीटर रद्द करा अशा घोषणांनी समाजवादी पार्टीच्या वतीने महावितरण कार्यालयास परिसर दणाणून सोडला. स्मार्ट प्रीपेड मीटरला संपूर्ण नकार आणि सध्याचे पोस्टपेड मीटर्स व जोडण्या आहेत तशा चालू ठेवण्याच्या मागणीसाठी महावितरण कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. कार्यालयाच्या प्रवेशद्वारातच वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी तक्रार दिली असताना प्रीपेड मीटर्स कशासाठी असा सवाल करत कार्यकारी अभियंता प्रकाश राठी यांना या फसव्या योजनेची खरी स्पष्टता करण्याचे आवाहन केले आणि मागणीचे निवेदन श्री राठी यांना देण्यात आले. महावितरण कंपनीचे राज्यातील सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावणार आहे असे जाहीर केले आहे. मात्र तीनशे युनिटच्या आत वीज वापर करणाऱ्या सर्वसामान्य छोट्या घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक वीज ग्राहकांना या मीटर्सचा काहीच उपयोग नाही आणि गरजही नाही हे ठणकावून सांगत या विरोधात वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांच्या नेतृत्वाखाली वीज ग्राहकास समाजवादी पार्टीच्या वतीने महावितरण कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. स्मार्ट प्रीपेड मीटरला संपूर्ण विरोध करत विविध मागण्यांसाठी महावितरण कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. प्रीपेड मीटर लावण्याच्या निर्णयाचा धिक्कार करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ कार्यकारी अभियंता श्री राठी यांना बोलावून घेतले. वीज कायदा दोन हजार तीन नुसार ग्राहक म्हणून कायदेशीर हक्कानुसार सध्याचे आहेत तेच पोस्टपेड मीटर्सवर जोडण्या कायम ठेवा ठेवण्यात याव्यात. महावितरण कंपनीने मंजूर केलेल्या टेंडर्सनुसार प्रति मीटर खर्च कर्जास मान्यता नसून वाढीव दराचा बोजाही लावता येणार नाही अशा ठाम मागण्या यावेळी करण्यात आल्या. केवळ महावितरण कंपनीने खाजगी वितरण कंपन्या व स सरकारच्या हितासाठी खाजगीकरणाच्या वाटचालीत हा योजना आणलेली आहे. अनेक राज्यात याला कडकडून विरोध होत असून वीज ग्राहकांच्या फसवणुकीचा धंदा सरकार व महावितरण करत असल्याची टीका श्री होगाडे यांनी केली. आंदोलनात जावेद मोमीन, सौ उषा कांबळे, संजीवनी चिंगळे, जयराज होगाडे, मुकुंद माळी, बाबासाहेब नदाफ, अस्लम शेख, अझिया बागवान, पद्माकर तेलसिंगे, जयप्रकाश जाधव, आशपाक गवंडी, शालन नेमिष्टे यांसह वीज ग्राहक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.